तासगाव कवटे विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वातावरण एकदम तापले आहे सावर्डे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांची जाहीर सभा झाली या सभेने सावर्डे गावातील आजपर्यंतच्या गर्दीचा विक्रम मोडला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यामधीलच एक भावनिक उदाहरण असे की सावर्डे गावामधील अमित कुमार जाधव हे टू व्हीलर मॅकॅनिक म्हणून तासगावमध्ये आपला व्यवसाय करतात त्यांचा मुलगा चिरंजीव राजू अमित कुमार जाधव वय वर्ष सहा यांनी आपल्या भीशीमधील साठवलेले आजपर्यंतचे पैसे दहा हजार रुपये हे संजय काका पाटील विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीसाठी काल काकांच्याकडे सुपूर्द केले एका लहान मुलाला सुद्धा संजय काकांच्या विजयाची उत्सुकता पाहून सभास्थळावरील सर्व लोक भावनिक झाले त्यांनी वर्षाची जी की बिशी साठवली होती त्या भिशी मधील पैसे काल सावर्डे येथे सभा झाली या सभेमध्ये काकांच्या हस्ते दिले आणि ती विजय मिरवणुकीसाठी दहा हजार रुपये मुलांनी काल दिलेले आहेत धन्यवाद रामकृष्ण थँक्यू